इगतपुरी तालुका व अकोले तालुक्यातील सीमा हद्दीतील बारीवासळी लगत जागेत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे स्मारक लवकरच उभारण्यात येणार आहे. सिन्नर मतदारसंघातील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून चारशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी स्मारकाच्या आराखड्यास मंजूर करून आणला आहे. महाराष्ट्रातील क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे पहिले भव्य स्मारक उभारणीसाठी आराखडा करण्यात येणार आहे. दिनांक तीस डिसेंबर रोजी स्मारक उभारणी करण्यासाठी लागणाऱ्या जागेची पाहणी करण्यात आली. याप्रसंगी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार हेमंतप्पा गोडसे, आमदार हिरामण खोसकर, आमदार नितीन पवार, आमदार मंजुळा गावित, आमदार दिलीप बोरसे, डॉक्टर श्रीराम लहामटे, नाशिक जिल्हाध्यक्ष आदिवासी विभाग आदी उपस्थित होते. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या अध्यक्षतेखाली स्मारक समिती स्थापन करण्यात आली. Jagar Maharashtra News साठी मिलिंद सोनवणे, इगतपुरी.